दिला पावर भीमाने, दिला पावर भीमाने. चालणे आणि बोलणे, राहणे आणि फिरणे, दिला पावर भीमाने, दिला पावर भीमाने. आमचे अमोल भाऊ टेंभुर्णे यांच्याकडून मला एक हजार रुपयाची भेट आली, खूप खूप धन्यवाद. कारण दिला पावर भीमाने. अरे चालणे आणि बोलणे, राहणे आणि फिरणे, दिला पावर भीमाने. स्वाभिमानी आहे तो, अभिमानी आहे तो, स्वाभिमानी आहे तो, अभिमानी आहे तो, वळखा भाऊ तो कोण? बा, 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 बा. कारण आमचं कसं आहे, तुम्हाला मी अगोदर सांगितलं, आमचं कसं आहे, एका भावानं माय उभी केली तर दुसरा भाऊ, बाबू तुम्ही जेवढे लेकरं उभे आहे ना मा सगळ्याला माझ्यापासून पैसे घेऊन जा, पण आम्ही बाबासाहेबाचे लेकरं मा स्वाभिमानानं जगलो पाहिजे. कारण बाबासाहेबांनी विचार केला असता सगळी या माझ्यापासून दहा दहा वीस वीस रुपये घेऊन जा, पण बाबासाहेबाचे लेकरं सगळ्या माय मावल्यांना माझं सांगणं आहे, जर तुमच्या लेकराला विचारलं एका हाती पुस्तक आणि एका हातात पैसे, तर तुमच्या लेकरांना पुस्तक घेतलं पाहिजे, तेव्हा तुमच्या जीवनाचं सोनं झालं, नाही तर तुमचं जीवन वाया गेलं. जर लेकरांना तुमच्या पुस्तकाच्या जागी जर पैसे उचलले तर समजून घ्या तुमचे संस्कार वाया गेले, तुमचं जीवन वाया गेलं. कारण लेकराला चांगले संस्कार द्या. बाबासाहेबांनी जर विचार केला असता पैशासाठी स्वतःला जर बाबासाहेबांनी विकले असते तर आमच्यासाठी बाबासाहेब काहीच करू शकले नसते. कारण दुसऱ्या जन्मात जर दुसऱ्या जातीत जर बाबासाहेब जन्माला आले असते तर घराघरात वस्ती वस्तीत बाबासाहेबाचे सोन्याचे पुतळे असते. कोणाचे? सोन्याचे. विचार करा त्या बाबासाहेबाचे औलादावानो. कारण तुम्हाला माहित आहे, एका मी तुम्हाला आता सांगितलं, एका भावानं माय उभी केली, दुसरा भाऊ आपली बायको उभी करते. आता कसं आहे, प्रत्येकाच्या घरात बघा स्वच्छता अभियान झालं, झालं की नाही?
हो झालं झालं.
पहिले कसं होतं, गावामध्ये स्वच्छता अभियान नव्हतं.
हा हा खारीत खारीत.
उचलला डब्बा का चाललो खारीमध्ये, उचलला डब्बा का, उचलला डब्बा का, मग दोन म्हातारे असतात.
हो
आताही नाही का म्हातारे बुड्याले स्वच्छता अभियान झालं, पण म्हातारे बुड्याले संडासात होत नाही.
हो. हा हा त्याला मय मयच वाटते कशावर संडासात, त्याला माहित आहे ना खारीत गेलं उचलला डबा का खारीत, उचलला डबा का खारीत. खारीत गेलं का झुरझुर हवा लागते, घन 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 माशा येते आणि दोन चार पाच सहा गवताच्या काड्या रुतल्याशिवाय इथे काही माऊली उतरत नाही.
दोन तुमचा अनुभव सांगता का?
दोन म्हातारे डबे घेऊन जातात खारीमध्ये.
हो.
माझा कुठलाच गाणं, कुठलाच प्रबोधन टाइमपास म्हणून बघू नका माय मावल्यांनो, कारण मी शिव्या जरी देत असेल ना त्याच्यामध्ये माझं प्रबोधन आहे. दोन म्हातारे डबे घेऊन जातात खारीमध्ये, एक असा मागं बसते आणि एक असा पुढे बसते.
बाबा बसून दाखवा लागते.
सांगा लागते कसा बसते, बरोबर बेकार माणूस आहे. एक बसते मागं, एक बसते पुढं. आता आता मागच्याची होती,
बाबा वाढत होते,
बसलाच राहील का तिथं होईल नाही का? आता मागच्याची होते, जशी मागच्याची होते हा काय करते, पाणी घेते पुढच्याची धुवायला जाते.
शाबास.
हा पुढचा म्हणते अबे माई होय ना म्हणते, मग मागचा म्हणते हे तुही होय तर माई कुठे गेली म्हणते.
हा
आमच्या समाजाची अशी दुर्दशा आहे, स्वतःची कुठे गेली माहित नाही, दुसऱ्याची धुवायला जातो आम्ही. स्वतःची खरकटी आहे, काळी आहे, गोरी आहे ते बघत नाही, आम्ही दुसऱ्याची पाहायला जातो कोण काय केलं म्हणून. म्हणून माय मावल्यांनो, दिवस नाही आमच्या रात्री वैऱ्याची आहे. कारण नारी निंदा मत कर प्यारे, नार हिरे की खान है.
खान है.
नारी निंदा मत कर प्यारे, नार हिरे की खान है. अरे उस नारी से पैदा हुई है भीम बुद्ध भगवान है, भीम बुद्ध भगवान है. बाबा साहेब. गीताचा शेवट करते, कारण मला तुम्हाला भरपूर काही ऐकवायचं आहे. तुम्हाला माहित आहे छत्रपती शिवाजी महाराजांना तीनशे एकसष्ट किल्ले जिंकले. किती किती जिंकले?
तीनशे एकसष्ट.
तीनशे एकसष्ट. बच्चा पार्टी किती जिंकले? शिवाजी महाराजांना किती किल्ले जिंकले? तीनशे एकसष्ट किल्ले जिंकले. किती किल्ले? तीनशे एकसष्ट किल्ले जिंकले. पण एकाही किल्ल्यावर आपलं नाव लिहिलं, एकाही किल्ल्यावर आपलं नाव लिहिलं आताचे आमदार खासदार चोटले एखादा संडास बांधतात त्याच्यावर लिहितात आमदाराच्या निधीतून.
नाही नाही. बाबा.
बाबासाहेब आम्हाला दे आरक्षण, आमच्यासाठी अहो संरक्षण बापाने त्या दिले. तुम्हाला जर कोण म्हटलं का तुम्ही दोन बापाची औलाद आहात, काय करा
अरे हो बापरे, त्याचे तीन खांड केल्याशिवाय मी घरी जात नाही असा हो तरी.
विचार करा तुम्ही, लंगडा लुला माणूस म्हणजे दोन बापाचं म्हटलं तर त्याचे तीन खांड केल्याशिवाय राहत नाही. अरे पण जगाच्या पाठीवर असा एक समाज आहे जो भर चौकात आमचं पोरग जाते, शर्टाच्या बटना खोलते आणि बटना खोलून म्हणते, अरे मी एक नाही दोन बापाची अवलाद आहो. एक बाप म्हणजे मला जन्म देणारा, दुसरा म्हणजे मला घडवणारा, ज्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता काय करा,
आता तीनदा शरण जातो.
बाबासाहेब थोडस आम्हाला दिले आरक्षण, आमच्यासाठी अहो संरक्षण बाबाने त्या दिले. तुम्हाला माहित आहे, उठता सुटता त्यांचं आरक्षण रद्द करा, यांचं आरक्षण रद्द करा, आरक्षण आमचं श्वास आहे, आरक्षण आमचं घास आहे, आरक्षण आमचं ताट आहे. कारण आम्ही ह्या विचाराचे नाही. आम्हाला आमच्या बापानं, आमच्या बाबासाहेबांना, बुद्धानं आम्हाला जातपात करणं नाही शिकवलं. आम्ही कोणीही जातीच्या विरोधात नाही. कारण बाबासाहेबांच्या सुविधा अठरा पगड जाती घेतात. मांग, महार, चंबार, डावकी, पारधी, शिपर सगळे बाबासाहेबांच्या सुविधा घेतात. पण बाबासाहेबांचा फोटो घरात लावायच्या बाबतीत यांना लाज वाटते हरामखोरांना.
हो हो
बाबासाहेबांची रमाई आवास योजना घेतात, स्वाधार योजना घेतात, लेकरांसाठी स्कॉलरशिप घेतात, पण बाबासाहेबांचा जय भीम म्हणायची यांना लाज वाटते. खरंच इमानदारीनं जर संविधान बदललं ना तर आमची तर सोडा, पण अठरा पगड जातीची चांगली शकल्याशिवाय राहणार नाही. आज त्यांना समजत नाही म्हणून मला म्हणायचं आहे, जो उठते तो म्हणते, जो उठते तो म्हणते की संविधान बदललं पाहिजे, आरक्षण यांचं रद्द झालं पाहिजे. मी म्हणतो करा ना आरक्षण रद्द, करा ना, पण या देशातलं सोनं नाणं पैसा जमीन जुमला सर्व एक करा, भागीला लोकसंख्या करा,
हो ना, हो. हा
भागीला लोकसंख्या करा आणि करा मग आरक्षण रद्द. मी कुठं म्हणतो आरक्षण रद्द करू नका म्हणून.
हो ना
आता तुम्हाला माहिती आहे, अण्णा हजारे म्हणे आरक्षणाने देशाचे तुकडे होते. तिकडे तो लोकमतचा संपादक म्हणे आरक्षण फक्त दहा वर्ष, आणि ते हार्दिक पटेल एकवीस वर्षाचा पिल्लू म्हणे आरक्षण हमें नहीं तो किसी और को भी नहीं मिलेगा म्हणे.
बापा
आरक्षण का पिक्चरची हिरोईन होय का?
हो ना,
पिक्चर मध्ये ऐकलं होतं आम्ही, तू मेरी नहीं तो किसी और की भी नहीं हो सकती.
असं
म्हणून मला त्याला म्हणायचं की घे बाराचे आरक्षण घे, घे घे बाराचे आरक्षण घे, तुझी प्रॉपर्टी आम्हाला दे, आमची प्रॉपर्टी तू घे, मग घे
घे मग घे, कुठे घे, कवा घे, बाबांना घे, अंधारात घे, उजेडात घे, बाजारात घे, शेतीत घे, पण घे.
घे बाराचे आरक्षण घे. अरे धर्म आणि संस्कृतीच्या नावाखाली वापरल्या जात होत्या आमच्या माय बहिणी. काल असा जमाना होता, आमच्या बहिणीचं लग्न झालं तर पहिल्या रात्री यांच्या घरी नेऊन द्यावं लागे, आमच्या पोराचं लग्न झालं तर पहिल्या रात्री सून यांच्या घरी नेऊन द्यावं लागे.
हो
धर्म आणि संस्कृतीच्या नावाखाली वापरल्या गेल्या आमच्या माय बहिणी. अन्न दरडा हार्दिक, आता तुझी माय बहीण आम्हाला दे, मग घे
मग घे, कुठे घे, कवाय घे, इथं घे, कुठे घे, तुझ्या मनान घे, किती घे, जेवढं वाटलं तेवढं घे, पण
घे बाराचे आरक्षण घे.
घे.
अरे खात होतो मेलेल्या गाई आणि बैलाचं मांस, खात होतो मेलेल्या गाई आणि बैलाचं मांस, करण्या भुकेवर मात.
हा, हा, हा. मात.
खात होतो मेलेल्या गाई आणि बैलाचं मांस, करण्या भुकेवर मात. अन्ना दरडा हार्दिक, अन्ना दरडा हार्दिक, एक तरी वेळा खाऊन बघ इस्लामी हॉटेलचा भात.
बघ बेटा बघ,
तुझं खाणं आम्हाला दे, मग घे.
मग घे, इथं घे, कुठेही घे, गावल्या गेल्यावर घे, एसटीत घे, ट्रकात घे, कुठे घे, पण घे, आवर्जून घे.
आता आमची नवीन पिढी आहे की नाही, नवीन पिढी अजिबात मटण खात नाही.
हा, हा, हा.
खातात का?
नाही.
आणि आमचे नवीन पिढी अजिबात मटण खाणं सोडलं आणि हे नुसतं धाब्यावर जाऊ दो, निंबू पिळू पिळू, निंबू पिळू पिळू, निंबू पिळू पिळू मटण माग करून टाकलं आमचं.
येऊ ते म्हणते.
मी बारावीला कॉलेजला होती, कधी कधी मला सांगावंसं वाटते विषय. बारावीला कॉलेजला होती, माझी मैत्रीण होती एक अल- अलका जोशी.
असं.
आठ आठ दहा दहा दिवस कॉलेजला येत नव्हती.
असं.
माझ्यापासून नोट्स गणित सगळे उतरून घ्यायची. मी काही तिच्या घरी जायची, तिची आई काय म्हणायची मला, बाई अंजली तू की नाही खूपच चांगली पोरगी आहे म्हणे.
हा. हा. बापा आहेच ना, काय विषय आहे का तिथं?
म्हणे तू कनी बाई म्हणे भली चांगली पोरगी आहे म्हणे. मी काही तिच्या घरचं झाडून टाकायची, तिच्या घरी पाणी भरायची, नाही सॉरी भांडे घासायची आणि माटाला हात लावायला गेली.
असं. हा. हा. हा.
म्हणे बाई आमच्या कनी बाई माटाला हात नको लावतो म्हणे.
बापा.
म्हटलं काहू नका काकू, तुम्ही काय म्हणे बाई हलकं मटण खाता म्हणे.
बापा हलका.
म्हटलं हलकं तेव्हा मी मटणच खात नव्हती.
हा, आत- आता पाहिजे.
आता पाहिजे पण एकच टाइम पाहिजे, आता दोन टाइम काय जेवण जात नाही. मग मी म्हटलं काकू तुम्ही कोणचं मटण खाता म्हटलं.
एकच टाइम.
आम्ही काय म्हणे बाई चिकन खातो म्हणे.
बापाला का ठीक आहे.
म्हटलं चिकन कितीचं होते काकू म्हटलं. पाचशे रुपयाचा कोंबडा आहे म्हणे, पाचशे रुपयाचा.
असं.
मी म्हटलं होती कोणतं खाता हो काकू? आम्ही काय म्हणे बाई बकऱ्याचं मटण खातो म्हणे.
ह, ह.
म्हटलं बकरा कितीचा आहे काकू? पाच हजाराचा आहे म्हणे बकरा, पाच हजाराचा.
हा.
म्हटलं का हो काकू तुम्ही पाचशेचं चिकन खाता, पाच हजाराचा बकरा खाता, अहो माय बाप दादे म्हटलं पन्नास हजाराचा बैल खातात, आम्ही माग खातो का तुम्ही माग खाता म्हटलं. हट माय म्हणे तुमची जात कानी बाई भल्ली टरेल आहे, तुमच्या जातीसोबत बोलायला पुरत नाही म्हणे.
मग
अहो माय म्हटलं आमची जात जरी टरेल असेल की नाही तरी तुम्ही पोरगी मा भाले पाले सरकी मागते माय घरी म्हटलं.
भर उन्हाळ्यात दुपारी.
अहो माय जेबीवाले अशी आहेत म्हटलं, याच्या आतमध्ये चड्ड्या तरी फाटल्या असल्या की नाही तरी बिब्यासारखी जात आहे म्हटलं, माय जिथं गेली तिथं उपजल्याशिवाय राहत नाही म्हटलं. आणि तुम्हाला तर असे उपजतात माय म्हटलं, लोकांना नऊ महिने लागते, सात महिन्यातच काम दाखवतात म्हटलं. बाबासाहेब अरे आम्हाला दे आरक्षण, आमच्यासाठी आहो संरक्षण, बाबाने त्या दिले.
बोले तैसा चालणारा, कृतीत आणणारा,
बोलतायचा चालणारा, कृतीत आणणारा.
दादासाहेब तो. या गीताचे कवी दादासाहेब शेळके शेवटी काय म्हणतात? बोले तैसा चालणारा, कृतीत आणणारा दादासाहेब तो. भाऊ बहिणींनो, माय बहिणींनो, बाबासाहेब. तुम्हाला माहित आहे, बोधगयाला आमचे भिक्खू अनशनावर बसले आहेत.